लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रकटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली शुभलक्ष्मी दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता 6वी आजच्या व्हिडिओमध्ये आपण गृहपाठ सोडून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला करूया सुरुवात. मॅथमॅटिक्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, write the given number in words. मग बघा इथे आपल्याला नंबर दिला आहे 27,05,946. या पद्धतीने आपल्याला अंकात दिले, अक्षरामध्ये लिहायचं आहे. मग तो पण नंबर बघा, दुसरा नंबर असा दिला आहे 76,52,481. या पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, write the given number in numerals. आपल्याला इथे स्पेलिंग्स दिलेले आहेत आणि आपल्याला नंबर लिहायचा आहे. मग बघा 8,05,69,029 या पद्धतीनं नंबर लिहिताना हे युनिट 10चा वापर करायचा, म्हणजे आपला नंबर करेक्ट येणार आहेत. पुढचा पण बघा 55,72,609 या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघा, fill in the boxes with correct number. आता इथे भाग जातोय तर आपल्याला माहिती आहे, बघा इथे 24 भागिले 56 आहे, इथे 8ने भाग जातो. मग बघा 8 त्रिक 24 आणि 8 साती 56. मग आपलं उत्तर काय आलं 3/7. पण इथे मात्र 21 आहे. मग 7ला कोणत्या संख्येने गुणल्यावर 21 येतं, तर 7ला 3ने गुणल्यावर 21 येतं. मग छेदाला जर 3ने गुणले तर अंशाला पण 3ने गुणायचं. मग 3 त्रिक 9. मग या ब्रॅकेटमध्ये कोणता अंक येणार आहे तर 9. मग आपलं उत्तर आहे 9 अंश छेद 21. बघा इथे 39 छेद 65 आहेत. आता या संख्येला बघा 13 त्रिक 39 आणि 13 त्रिक 39, 13 पाची 65. मग आलं काय उत्तर 3 अंश छेद 5. बघा इथे लिहून घेऊया थोडा वेळ, 3 अंश छेद 5. छेदामध्ये आपल्याला नंबर काढायचा आहे कोणता आहे ते, पण अंशामध्ये 15 आहे. मग इथे मला सांगा 3ला जर 5ने गुणलं तर 15 येतं. मग अंश आणि छेदाला सेम संख्येने गुणतं, मग वर 5ने गुणले म्हणून मग खाली पण 5ने गुणायचं आहे. 5 गुणिले 5, 5 5 25. या पद्धतीनेच ही तीनही गणितं सोडवायचे आहेत. मग आपल्या इथे ब्रॅकेटमध्ये कोणता अंक आला तर 25, म्हणून मग उत्तर आहे 15 अंश छेद 25. इथे पण बघा 9 चौक 36, 9 7 63. मग बघा 4ला 7ने गुणल्यावर 28 येतं, म्हणून मग इथे 7ला पण 7ने गुणलं, 7 7 49. या पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. आता इथे बघा ॲडिशन आहे, ॲडिशन आपल्याला येते, ॲडिशन सबस्ट्रॅक्शन लिहायचं आहे.
आणि इथे एक्सपांडेड फॉर्म, इथे विस्तार करायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे 1 2 3 4 5, मग 6च्या पुढे 5 संख्या आहेत म्हणून मग इथे 5 0 अधिक 2च्या पुढे 4 संख्या आहेत म्हणून मग 4 0, 8च्या पुढे 2 संख्या म्हणून मग 8, 800, 5 50 आणि हे 3 युनिट म्हणजे 3. आता बघा हेच आपण या पद्धतीने सोडतो, unit, tens, 100, 1000, 10, 10,000 आणि हे लॅक. मग बघा इथे 6 लॅक्सच्या घरामध्ये आहेत म्हणून मग 6च्या पुढे 6 लॅक त्याची किंमत अधिक 2 10,000 आहेत म्हणून मग इथे 20,000, झिरोची व्हॅल्यू काही नसतेच म्हणून मग नाही लिहिलं तरी चालतंय. 800च्या प्लेसमध्ये आहे म्हणून मग 800, 5 टेन्स म्हणजे 50, 3 युनिट म्हणजे 3. याच पद्धतीने आपल्याला पुढचा पण प्रश्न हा सोडवायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे make a list of a divisor. आता आपल्याला डिवायझर ऑफ 30 म्हणजे 30चे फॅक्टर काढायचे आहेत किंवा अवयव काढायचे आहेत किंवा 30 कुणाकुणाच्या पाड्यामध्ये आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. मग बघा प्रत्येक संख्या 1च्या पाड्यामध्ये असते, 30 ही समसंख्या म्हणजे 2च्याही पाड्यात असणार आहे, 3च्या, 5च्या, 6च्या, 10च्या, 15च्या, 30च्या. त्याच पद्धतीने आपण 48चे सुद्धा डिवायझर काढलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे what is the difference between the greatest 4 digit number and smallest 4 digit number formed using number 8410 only once. आता या अंकांपासूनच आपल्याला सगळ्यात मोठी संख्या म्हणजे 4 अंकी ह्या अंकांपासूनच मोठी संख्या आणि या अंकांपासूनच छोटी संख्या करायची आणि त्याच्यामधलं आपल्याला डिफरंट करायचं म्हणजे वजाबाकी. मग या पद्धतीने आपण यांची वजाबाकी केली तर आपलं उत्तर येते 7362. पुढचा प्रश्न बघा, join the dots and create a triangle, rectangle and a square. मग बघा हे डॉट जोडून आपल्याला काय करायचं आहे, ट्रायंगल काढायचं आहे, रेक्टँगल काढायचा आहे आणि स्क्वेअरसुद्धा काढायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, write answer with the help of line given in the following diagram. बघा इथे आपल्याला आकृती तर काढून दिलेली आहे, फक्त आपल्याला इथे पॅरलल लाईन कोणकोणते आहेत ते लिहायचं आहे, इंटरसेक्टिंग लाईन लिहायचे आहेत म्हणजे छेदणाऱ्या रेषा आणि परपेंडिक्युलर लाईन. आता बघा इंटरसेक्टिंग म्हणजे एकमेकांना छेदून गेलेले, आपण ज्याला छेदिका म्हणू शकतो, परपेंडिक्युलर म्हणजे लंब, या अशा रेषा. ठीक आहे, मग इथे बघा line C parallel line D, मग बघा line C parallel line D, मग बघा ही अशी आहे आणि याला ही अशी आहे, म्हणजे ह्या दोन्ही एक रेषा कशा आहेत, पॅरलल आहेत. इंटरसेक्टिंग बघा ए बी आणि बी सी, बघा इथे ए ला बी छेदलेली आहे आणि बीला सी सुद्धा छेदलेली आहे, म्हणजे या काय छेदिका आहेत, एकमेकांना छेदलेल्या रेषा आहेत तीनही रेषा. परपेंडिक्युलर लाईन ए आणि ई, मग बघा ए ही लाईन ईमध्ये छेदलेली आहे, ह्या छेदिका. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, राईट ट्रू फॉल्स, चूक की बरोबर ते लिहायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे.
पुढचा प्रश्न बघा, Complete the following table. इथे अँगल दिला आहे, नेम ऑफ अँगल आणि नेम ऑफ साईड. आता इथे अँगलचं नाव लिहायचं आहे, अँगल PQR लिहिलं आहे. मग बघा आता हा कोणता अँगल आहे, तर हा ऑब्ट्यूज अँगल आहे. मग इथे लिहून घ्यायचं आहे तुम्ही ऑब्ट्यूज अँगल. ऑब्ट्यूज अँगल आहे म्हणजे विशाल कोन आहे. आणि या कोणांची नावं आपण कशा पद्धतीने लिहू शकतो अँगलची नावं, तर बघा अँगल PQR, बघा एकदा PQR आणि इकडून पण लिहू शकतो अँगल RQP याही पद्धतीनं. आता साईड आपल्याला माहिती आहे, साईड QP आणि QR. पुढचं पण बघा इथे हा कोणता अँगल आहे, तर ॲक्यूट अँगल आहे. ॲक्यूट अँगल लघुकोन आहे, त्यांचं नावं या पद्धतीनं लिहायची आहेत. आणि हा आहे राईट अँगल म्हणजे काटकोन आहे, राईट अँगल, आणि त्यांची नावं ही या पद्धतीनं. हा चार्ट पूर्ण करायचा आहे आपल्याला. Write the measures of the following angle. आता ॲक्यूट अँगलचं मेजर कसं असतं, तर ॲक्यूट अँगलचं मेजर कसं असतं, 90पेक्षा कमी. म्हणजे बघा इकडचा ॲक्यूट अँगल आहे मग 90पेक्षा कमी आहे की नाही. फुल अँगल किती असतो, 330 डिग्री. ऑब्ट्यूज अँगल 90 डिग्रीपेक्षा मोठा असतो. स्पेशल अँगल बघा इथे मी तर लिहिले 480, पण जर याचं कन्फर्म उत्तर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याचा सगळ्यांनाच फायदा होईल. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राईट अँगल 90 डिग्रीचा असतो, हा राईट अँगल असा असतो 90 डिग्रीचा. स्ट्रेट अँगल 180चा असतो, म्हणजे हा पूर्ण स्ट्रेट अँगल झाला. ठीक आहे. आता बघा पुढचा प्रश्न, Write the correct symbol for in the boxes below. इथे आपल्याला सिम्बॉल द्यायचे आहेत. बघा वजा 3 आणि 5 याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे मायनसपेक्षा प्लस जी संख्या असते ती कशी असते, बिगेस्ट असते, म्हणजे ऋणपेक्षा धनसंख्या मोठी असते, म्हणून मी इथे 5 ही बिगर आहे. -1 आणि 0, बघा कोणत्याही मायनसपेक्षा 0 हा कधीही मोठा असतो, म्हणजे कोणताही असू दे, बरं 0 असू दे, 0 असला तरी तो 0 असला तरी धनसंख्या आहे, म्हणून ही मोठी संख्या. कारण आपल्याला माहिती आहे संख्या रेषेमध्ये संख्या डावीकडे डावीकडे कमी कमी होत जातात आणि उजवीकडे संख्या रेषेमध्ये संख्या वाढत वाढत जातात. मग 0 हा ओरिजिन आहे, मध्ये असतो आणि त्याच्या डावीकडे वजा 1 असतो, म्हणून हा लहान आहे आणि हा मोठा आहे. त्याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पूर्ण केलेले आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की वजा आहे चिन्ह. आता इथे बघा वजा 5 आहे आणि वजा 3 आहे, मग वजा 5 ही संख्या लहान आहे, वजा 3च्या डावीकडे वजा 5 आहे, म्हणून ही संख्या लहान आहे आणि ही संख्या मोठी आहे. आता इथे 8 आणि इथे वजा 10 आहे, तर वजा 10 ही सांगितलं ऋणसंख्या नेहमी लहान असते, 8 मोठा आहे. या पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मल्टिप्लाय आपल्याला माहिती आहे गुणाकार करताना आपण काय करतो, पुढच्या पुढच्याचा गुणाकार, अंशा अंशांचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार. मग 5 1 जा 5, 7 2 जा 14. इथे पण बघा 4 6 24, 9 10 90. बघा जे सेमीला आहेत त्यांना इंग्लिशमध्ये आणि जे मराठीला आहेत त्यांच्यासाठी मी मराठीमध्ये पण सांगते. या पद्धतीने आपले उत्तर सांगायचं आहे. बघा इथे डिवाइड भागाकार करायचं आहे, 5 अंश छेद 8 आहे. इथे भागाकार 2 भागिले 3 आहे. आता बघा ज्यावेळेस इथे भागाकार असतो, अपूर्णांकांचा भागाकार असतो, त्यावेळेस काय करायचं, या इथे गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आणि गुणाकाराचं चिन्ह घेताना काय करायचं, अंश आहे तो छेदात येणार आणि छेद आहे तो अंशामध्ये जाणार. मग 3 खाली आहे, मग 3 अंश होणार आणि 2 वर आहे तो खाली येणार. आणि मग गुणाकार माहिती आहे आपल्याला पुढच्या पुढच्याचा, मग 5 त्रिक 15, 8 दुणे 16, या पद्धतीने 15 अंश छेद 16. त्याच पद्धतीने आपल्याला हे पण गणित सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. Match the pair of opposite number. विरुद्ध संख्यांची जोडी आपल्याला लावायची आहे. मग बघा वजा 5ला 5, 7ला वजा 7, -19ला 19, -31ला 31. धनलच्या अपोजिट ऋण असतं. आता बघा 4, आता इथे कसलं match the pair of multiplication multiplicative inverse म्हणजे व्यस्त गुणाकार आहे, ज्याला आपण रेसिप्रोकल म्हणतो. बघा 4 आहे, 4च्या खाली काहीच नाही म्हणजे 1 असतो, मग हा 1 वर जाणार आणि 4 खाली येणार, मग 1 छेद 4. आता 2 अंश छेद 5 आहे, मग 5 वर जाणार, 5 अंश छेद 2. मग इथे पण बघा याच पद्धतीने आपल्याला हा सोडवायचा आहे. पुढचं गणित बघा, इथे आपल्याला बारग्राफ काढायचा आहे. दिलेली सगळी माहिती आहे, त्या पद्धतीने आपल्याला असाच बारग्राफ काढायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला इथे लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे join the number divisible by 3, 4 and 5 to the correct circle. आता बघा यासाठी आपल्याला 3ची, 4ची आणि 5ची कसोटी म्हणजे डिव्हिजिबिलिटी माहीत पाहिजे, तर आपलं उत्तर लगेच येणार आहे. आता मी इथे सांगते 3ची कसोटी म्हणजे काय, 3ची कसोटी काय सांगते, तर दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज त्यांच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. मग बघा 1 अधिक 0 1 अधिक 5 6, मग बघा यांची बेरीज किती आली, 6 आली. मग 6ला 3ने भाग जातो म्हणून मग 105ला सुद्धा 3ने भाग जाणार आहे. मग बघा आता 3ची जोडी कुठे कुठे लागले, 105ला लागले, 120ला लागले, अजून 201, 444 आणि 318. आता 4ची कसोटी काय सांगते, एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून जर त्या अंकांना 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. जसं की आता इथे 364 हा नंबर दिला, मग 64 बघा एकक दशक 64ला 4ने भाग जातो.
16 चोक 64, म्हणून या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. त्याच पद्धतीने बघा इथे जोडी लावले तसं लावायचे आहेत. 5ची कसोटी काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 अंक असेल तर त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जाणार आहे. मग बघा इथे 5 आहे म्हणून मग 105ला पूर्ण भाग जाणार, इथे 0 आहे म्हणून मग इथे 120ला सुद्धा 5ने पूर्ण भाग जाणार. या पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, एक्स अधिक 12 बरोबर 21. आता हे गणित ना मी इथे परत एकदा सोडवून दाखवते. बघा एक्स अधिक 12, आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, मग एक्स आहे तसा ठेवायचा आहे, बरोबर हे 21 आहेत, हा अधिक 12 आहे, ते इकडे गेल्यावर काय होणार आहेत वजा 12. मग एक्स बरोबर 21 मधून जर आपण 12 वजा केले तर किती येतात, 9 येतात, म्हणून मग एक्सची किंमत काय 9. याच पद्धतीने आपण ही बाकीची गणितं सोडवलेली आहेत. आता इथे बघा इथे काही नाही म्हणजे गुणाकार आहे, म्हणजे 2m आहे म्हणजे इथे गुणाकार आहे. मग इथे आता बघा हे गणित मी इथे दाखवते, 2m - 7 is equal to 3. मग इथे काय करायचं आहे आपल्याला 2mची व्हॅल्यू काढायची आहे, बरोबर 3 वजा 7 आहे, तिकडे गेल्यावर अधिक 7 होणार. मग बघा हे 2m बरोबर 3 आणि 7 किती 10, मग हा यम इथे ठेवायचा, यम इथे गुणाकाराच्या रूपात आहेत, इकडे आल्यावर काय होणार भागाकार, मग बे के बे बे पंचे 10, मग यमची किंमत किती आली 5 आली. इथे चुकून हे झाले, इथे 2 पाहिजे कारण हा 2 आहे, इकडे आल्यावर खाली, मग इथे बे के बे बे पंचे 10, मग यमची किंमत किती आलेली आहे 5 आलेली आहे. या पद्धतीनं आता इथे पण बघा इथे 45 भागिले के बरोबर 3 आहे. आता केची किंमत काढायची आहे 45, आता केची किंमत काढायची. आता बघा आपल्याला माहिती आहे छोटी संख्या घर बदलत असते की नाही. मग आता इथे काय करायचं, कोण छोटं आहे 3 छोटे आहेत, मग आपण काय करायचं 3 आहे तो इकडे घ्यायचा, मग इथे भागाकार आहे, मग बघा इथे काय होणार आहे 45 भागिले 3 बरोबर के. मग आपल्याला माहिती आहे 45ला जर 3ने भागलं तर आपल्याला माहिती आहे 15 त्रिक 45, मग के बरोबर किती आलं 15. आता बघा हे आपलं उत्तर बरोबर आहे का बघण्यासाठी काय करूया इथे आपण 45 केची किंमत किती आली 15, मग 45 भागिले केची किंमत 15 लिहून घ्या. मग बघा या दोघांचा जर भागाकार केला तर बरोबर 3 हे उत्तर येतं, म्हणून मी त्या केची किंमत काय 15 ही योग्य आहे. या पद्धतीने आपल्याला ही गणितं सोडवायची आहेत. पुढचा आहे draw the angle given below with the help of a compass and scale. बघा हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. या पद्धतीने ही संख्या रेषा पण आहे. पुढचा प्रश्न बघा, make a list of a divisor and find the greatest common divisor. आता बघा डिवायझर ऑफ 48 म्हणजे 48चे आपल्याला विभाजक काढायचे आहेत, मग 48चे एवढे विभाजक आहेत. डिवायझर ऑफ 60 60चे विभाजक काढायचे आहेत, मग एवढेच विभाजक आहेत. आणि सांगितलं काय की त्या दोघांमधला आपल्याला ग्रेटेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे त्या दोघांमधला आपल्याला कॉमन फॅक्टर काढायचा आहे. मग बघा या दोघांमध्ये कॉमन फॅक्टर सगळ्यात मोठा सामायिक अवयव कोणता आहे तर 12 आहे, म्हणून मी इथे लिहिला 12. याच पद्धतीने आपल्याला पुढचं बघा, पुढचा प्रश्न आहे make a list divisor and find lowest common factor. म्हणजे इथे आपल्याला LCM काढायचं आहे आणि इथे आपल्याला काय काढायचं होतं HC.
आता बघा, डिवायझर ऑफ 9चे फॅक्टर, डिव्हिजिबल ऑफ 15 हे लोवेस्ट कॉमन मल्टिपल किंवा डिव्हिजिबल कोण आहे तर 45. बघा इथे पण 45, इथे पण 45, म्हणजे इथे सुरुवातीला कोणता अंक जॉईंट म्हणजे सामायिक आहे का नाही आहे. मग इथे कोणता आहे फक्त 45, म्हणून मग इथे उत्तर आहे 45. मग बघा डिव्हिजिबल म्हणजे काय, यांनी 9ने कोणाकोणाला भाग जातो तर या संख्यांना, 15ने कुणाकुणाला भाग जातो तर या संख्यांना, म्हणून मग त्याच्यामध्ये लोवेस्ट आहे 45. पुढचा प्रश्न बघा, show the axis of a symmetry of the given figure. या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे सिमेट्री, सममित आकृती. पुढचं बघा, fill in the blanks, the numbers that multiply to give an answer of 1 are number. इथे 1. There is a horizontal line as a base on a graph paper. It is called a x-axis. A rectangle has a maximum 4 symmetrical axis line. पुढचं बघा, HCF of a 16 and 48 is a 16 and LCM is a 48. पुढचा प्रश्न बघा, the measure of full angle is equal to 4 right angle. पुढचा प्रश्न बघा, ॲडिशन करायची आपल्याला 2 1/4 3 प्लस 3 2/5. आता आपण काय करू, एकदा असं करू शकतो 2 प्लस 3 आणि ह्या अपूर्णांकांचं बेरीज. त्यापेक्षा मला सोपी पद्धत सांगायची आहे. या दोघांचा गुणाकार करा. मग 4 दुने 8, 8 आणि 1 9, छेद आहे तसं 4 लिहून घ्या, अधिक छेद अधिक, 3 5 15, 15 आणि 2 16, 17 छेद 5. छेद समान आहे का? नाही आहे छेद समान. मग काय करायचं, 4च्या पाड्यामध्ये 5 नाहीत, 5च्या पाड्यामध्ये 4 नाहीत. मग इथे काय करायचं आहे, 9 गुणिले लहान 9 आहे म्हणून मग याला मी गुणते. मग या दोघांना याने गुणायचं आणि या दोघांना याने गुणायचं, म्हणजे छेद समान करण्यासाठी 9 अंश छेद 4ला 5ने गुणायचं, अधिक 17 अंश छेद 5ला 4ने गुणायचं, या पद्धतीनं. मग बघा आता इथे 9 5 45, मग बघा इथे 9 5 45, 4 पंचे 20 अधिक 17 चौक 68, 5 चौक 20. बघा छेद समान झालाय. आता काय करायचं, अंशांची बेरीज. मग 8 5 8 5 13, हातचाला 1, 4 आणि 6 10, 10 आणि हातचा 1 11 छेद 20. मग आपलं उत्तर किती आलंय या पद्धतीनं. आता आपल्याला जर याच्यामध्येच उत्तर काढायचं असेल असं पूर्णांकमध्ये तर काय करायचं, या 113ला 20ने भागायचं. मग बघा आपल्याला माहिती आहे बे पंच वीसा पाचा 100, मग इथे लिहून घेऊया वीसा पाचा 100, 113मधून 100 गेले 13 बाकी आले. आता बघा पूर्ण भागाकार किती आला आहे 5, म्हणून मग इथे लिहून घ्या पुढे 5. भागलंय कशाने 20ने, इथे लिहून घेतलं 20 आणि बाकी किती आले 13. मग बघा या पद्धतीने आपलं हे उत्तर आलेलं आहे. त्याच पद्धतीने हे सबस्ट्रॅक्शनचं पण गणित तुम्ही सोडवायचं आहे, याच पद्धतीने हे उत्तर.
गुणाकार समोर समोरचा करायचा आहे आणि मग तिथे भाग जात असेल तर घालवायचे. इथे सुद्धा बघा, इथे काही नाही म्हणजे 1 असतो. मग आता काय करायचं आहे, मी नेहमी सांगते भागाकार असेल तर उलटून गुणाकार. मग बघा इथे उलटून 5 वर गेलेत आणि 4 खाली आलेत. मग इथे बघा 4 एके 4, 4 चौक 16, मग 4 पंचे 20 आणि 1 1 1 लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. पुढचा प्रश्न बघा, अंडरलाईन the place value सांगायची आपल्याला अंडरलाईन केलेल्या संख्येची. मग इथे बघा हा 2 आहे, मग आपल्याला माहिती आहे पॉईंटच्या पुढे जे असतं ते छेद 10 असतं, म्हणजे 2 छेद 10. मग आपल्याला माहिती आहे इथे 1 0 आहे, मग काय करतो आपण डावीकडे 1 घर जातो म्हणून 0.2. आता इथे बघा इथे छेद 10, इथे छेद 100 आणि इथे छेद 1000. मग बघा 1000 छेद आहे, मग इथे 1 2 3, 3 घरं मागे यायची म्हणून मग 1 2 3 या पद्धतीने आपलं उत्तर आहे. पुढच्याही प्रश्नाचं आपल्याला तसंच हे करायचं आहे, ॲडिशन हे प्रश्न आपल्याला असेच या पद्धतीने सोडवायचे आहेत. हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत या पद्धतीनं. आता मी स्पष्टीकरण देत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा हे शाब्दिक गणित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा गृहपाठ सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.